नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहे खाऱ्या पाण्याची चिंबोरी. खाऱ्या पाण्याची चिंबोरी हे बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा कसं जिवंत आहे, जिवंत आहे आणि मस्त आहे. याचा रस्सा बनवणार आहे आणि ह्याचा मी नंतर तुम्हाला दाखवतो कसा रस्सा बनवायचे ते. आणि आता मी साफसफाई करून तुम्हाला मी रस्सा करून दाखवतो. हा दादा सांगतो. नमस्कार मित्रांनो, आता आपले खेकडे एकदम फर्स्ट क्लास आणले होते, ते मस्तपैकी साफसफाई करून घेतलेली आहे आणि ते तुम्हाला दाखवतो कसे साफसफाई केलेले आहेत ते. हे बघा, हे कसे मस्त एकदम क्लीन केलेले आहेत. आणि हे नांगा नांगा आहे, नांगा, हे नांगा आहे मोठा. आणि हे चण्याच्या पिठामध्ये चण्याचं पीठ भाजलं आहे, त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर, लसूण आणि मीठ आणि गरम मसाला वगैरे टाकून हे भरलेले आहेत खेकडे. चिंबोरी चिंबोरी भरलेली आहे. आणि हे घेतला आपला कोकणातला मसाला, कोकणातला मसाला, कोकणी मसाला. आणि ह्याच्यामध्ये घेतलेला आहे तिखट लाल मिरची पावडर, लाल मिरची पावडर आणि गरम मसाला आहे आणि दुसराही गरम मसाला आहे आणि मीठ आहे आणि हळद आहे. आणि दुसरं आहे हे खेकड्याच्या नांगी, खेकड्याच्या नांगीचा रस, खेकड्याच्या नांगीचा रस आहे. आणि हा रस टाकल्याशिवाय खेकड्याला चव येत नाही आणि खूप खूप छान पद्धतीने आपण बनवणार आहे खेकड्याचा कालवण. आता आपला तेल गरम होऊ द्या, तेल गरम होऊ द्या. आणि तेल गरम झालं आपला, आता आपण टाकूयात कढीपत्ता. कढीपत्ता, कारण आम्हाला कढीपत्ता घरामध्ये भरपूर आवडतं, त्यामुळे आम्ही कढीपत्ता जास्त खातो. आणि आपण टाकूया काला मसाला, हे कोकणातला मसाला. आणि आपल्याला सूपसारखं बनवायचे आहे, कारण त्याच्यात भातासोबत पण खाऊ शकतो आणि आपण पिऊ पण शकतो. आणि आता आपण हे सर्व मसाले टाकूया, हे मसाले सर्व टाकूया.
मस्तपैकी वास आलेला आहे मसाल्याचा आणि बघा कसा मसाल्याला कलर आलेला आहे. चांगला मसाला आपण भाजून घ्या.
हलवतो हलवतो सगळं हलवतोस.
आणि आता आपण हे खेकडे टाकून घेऊया. आता आपण हे खेकडे टाकून घेऊया. असे तुम्ही सुके पण खेकडे बनवून खाऊ शकता, सुके पण. पण आम्ही कोकणातली लोक आहोत, त्यामुळं आम्हाला रसावालाच लागतं. त्यामुळं आता आपण टाकूया हे खेकड्याचा आरक. हे बघा, हे खेकड्याचा आरक टाकायचं. हे बघा कसं. बस, आता आपण हे खेकड्याचा रसा आपण पूर्ण तयार करू आणि त्याच्यानंतर आपण हे जे भरलेले खेकडे आहेत, जे चण्याच्या पिठामध्ये भरलेले आहेत, ते एक उकळी आल्याच्या नंतर आपण टाकूया. एक उकळी आल्याच्या नंतर टाकूया. एक उकळी आली का टाकायचा, त्याने कारण आपला रस्सा थोडा जाडा पण होईल आणि सूपसारखं पियाला पण होईल. आणि आता आपण 10 मिनिटांत आपण खेकडे बघूया. नमस्कार मित्रांनो, आता आपला चिंबोरी म्हणजे खेकड्याचा कालवण रसम कालवण तयार झालेला आहे. आता तुम्हाला दाखवतो. बघा कसा खेकडा म्हणजे चिंबोरी याचा कालवण झालेला आहे मस्तपैकी. आणि तुम्हाला दाखवतो, हे बघा. आणि आता तुम्हाला सर्व करून दाखवतो. हे बघा. बघा, आणि तुम्हाला दाखवतो सब सर्व करून.
चला आता आता आपण सर्व करून दाखवतो तुम्हाला. दाखवतो, हे बघा, हे बघा कसं सर्व करून दाखवलेलं आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर सब करून, जेणेकारण माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर माझे व्हिडिओ सब करून ठेवा, जेणेकारण तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ असे चांगले भेटतील. आणि चव महाराष्ट्राची.